जी गंज चढली आहे ती हळूहळू गंज कशी उतरेल, जसं हळूहळू चढली तशी हळूहळू उतरेल. परंतु रोज आपल्याला परमात्म्याची आठवण, शिवबाबांची आठवण करायची आहे, जो ज्ञानाचा सागर आहे, सर्व शक्त्यांचा सागर आहे. जसं आप एक आपण एक उदाहरण घेऊया. जर आपल्याला दूध गरम करायचं असलं तर आपण काय करतो, एक पातेलं घेतो, गॅसवर स्टोववर ठेवतो आणि त्यात दूध टाकतो. जर समजा अगरबत्ती लावली आणि त्यावर दूध ठेवलं तर होईल का? नाही. त्याप्रमाणे आत्म्याची जी गंज आहे ती उतरवण्यासाठी योगाची अग्नी, अग्नीचं एक रूप प्रतीक सांगितलेलं आहे की अग्नी म्हणजे एकदम एकाग्रतेने तेजस्वी. किंवा आपण एक दुसरं उदाहरण घेऊ शकतो की सूर्यासमोर जसं जर सूर्याची किरण एक एकत्रित केली भिंकाचावर तर अग्नीचं रूप घेते, ते एकाग्रतेची शक्ती. तर मनामध्ये आत्म्यामध्ये जी आत्म्याचं कनेक्शन परमात्म्याशी जोडायचं आणि बाबाची आठवणीने जसं आपण आपल्या आईला वडिलांना कोणालाही आठवण करतो देहधारी व्यक्तींना, तसं परमात्म्याच्या आठवणीने ती शक्ती आपल्या मनामध्ये घ्यायची आणि त्यामुळे आपल्यातील अनेक व्यर्थ विचार किंवा आत्म्यातील गंज उतरून जाईल आणि आत्मा पावन बनेल किंवा आत्म्याची हळूहळू सतोप्रधान अवस्था येईल. आजचे वरदान बाबाचे आहे की कलयुगी दुनियेचे दुःख अशांतीचे दृश्य बघत असतानाही सदा साक्षी आणि बेहदचे वैरागी भव. याचा अर्थ आहे की आपण जे काही होत आहे, जसं आता प्राकृतिक आपदा येतात किंवा कोणत्याही प्रकारचे अनेक प्रकारचे दुःखे आहेत, तर ह्या दुःखांनासुद्धा एकदम श्रोत्याच्या रूपाने साक्षीदृष्टा होऊन बघितले तरच बेहदची वैरागवृत्ती. आता बेहदची वैरागवृत्ती म्हणजे काय की एक असते हदची वैराग, एक असते बेहदची वैराग. जसं त्याला म्हणतात स्मशानी वैराग. कोणी शरीर सोडलं, मृत्यू झाला तर त्यावेळेस आपल्याला वाटतं की नाही, आपणालाही असंच जायचं आहे, तो वैराग येतो. मग नंतर आले कामाला लागतात, तो वैराग निघून जातो. परंतु आता हे सर्व दुनियाचे विनाश होणार आहे आणि आता पुन्हा आपल्याला घरी जायचे आहे, तर ह्या दुनियेमध्ये आकर्षण आपल्याला राहणार नाही, त्याला म्हणतात बेहदचा वैराग. आज आपल्याकडे सायन्सचे खूप साधन आहे, तर जसं एकदा सेट केलं, ऑटो सेटिंग केली तर आपोआप ते साधन चालत राहतात. कम्प्युटर असो किंवा मोबाईल असो, तर आपल्या मनाची पण अशी सेटिंग करायची. एक वेळेस आपल्या मनाला श्रेष्ठ संकल्प दिले, श्रेष्ठ विचार दिले तर ते ऑटोमॅटिक बोल कर्म हे चालत राहतील. प्रत्येक वेळेस आपले बोलावर अटेन्शन ठेवा, कर्मावर अटेन्शन अटेन्शन ठेवा हे नाही, तर आपले बोल, कर्म, संकल्प याने कंट्रोल होतात. एकच आहे की आपले संकल्प किंवा स्मृती, विचार श्रेष्ठ बनवणे. ओम शांती. आता तुम्ही पुढे ऐकाल सायंटिफिकरित्या मुरली.
नमस्कार. कधीकधी असं वाटतं ना की या रोजच्या धावपळीत आपलं जे खरं शांत स्वरूप आहे ना, ते कुठेतरी हरवूनच गेलंय. चला तर मग आज आपण त्याच आपल्या मूळ शुद्ध स्वरूपाकडे परत कसं जायचं या एका सुंदर मानसिक आणि आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात करूया. एक विचार करा, काय होईल जर आपलं खरं स्वरूप, आपलं मूळ अस्तित्व हे प्रकाशाचा एक शुद्ध चमचमता बिंदू असेल तर? म्हणजे हे शरीर नाही तर काहीतरी वेगळंच. हाच प्रश्न खरं तर ह्या संपूर्ण चर्चेचा पाया आहे. हा आपल्याला आत डोकावून बघायला, स्वतःला अधिक खोलवर समजून घ्यायला मदत करेल. तर मग यामागची मूळ कल्पना आहे तरी काय? समजा आपलं जे शुद्ध स्वरूप आहे, ज्याला आपण आत्मा म्हणू, तो एक चकचकीत धातूसारखा आहे, एकदम तेजस्वी, पण काळाच्या ओघात त्यावर हळूहळू गंज चढलाय. आता हा गंज म्हणजे काय? तर हे दुसरं तिसरं काही नाही, बाहेरच्या जगाचे, आपल्या नकारात्मक विचारांचे असे थर जमा झाले आहेत. बरं, मग आध्यात्मिक दृष्टिकोनातून आत्मा म्हणजे नक्की काय? तर तो आहे चैतन्यमय प्रकाशाचा एक अगदी छोटासा सूक्ष्म बिंदू. लक्षात घ्या, तो या शरीराचा भाग नाहीये, उलट तो या शरीराला चालवणारी एक वेगळीच शक्ती आहे. आणि हे समजून घेणं ही या आपल्या प्रवासातली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे. सुरुवातीला हा आत्मा एकदम शुद्ध, एकदम तेजस्वी असतो. पण मग काय होतं, जसजसं आपण या जगात वावरतो तसतसे राग, लोभ, अहंकार असे कितीतरी नकारात्मक अनुभव आणि विचार येतात. आणि हेच विचार, हेच अनुभव त्याच्यावर अशुद्धीचा एक थर चढवतात. अगदी जसं लोखंडावर गंज चढतो ना, तसंच. आणि यामुळे होतं काय, तर त्याची जी मूळची चमक आहे ती कमी होऊन जाते. आता प्रश्न हा आहे की हा प्रभाव नक्की पडतो कसा आणि का पडतो? हे समजून घेण्यासाठी ना आपल्याला दोन वेगवेगळ्या युगांची कल्पना समजून घ्यावी लागेल, कारण याच युगांचा आत्म्याच्या स्थितीवर थेट परिणाम होतो. या दोन युगांमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. बघा, एका बाजूला आहे सुवर्णयुग म्हणजे सत्ययुग, जिथे प्रत्येक गोष्ट एकदम शुद्ध, पवित्र आणि आनंदी आहे. सगळीकडे सुख शांती आहे. आणि दुसऱ्या बाजूला आहे लोहयुग म्हणजे कलियुग, आपला सध्याचा काळ, जिथे आपल्याला अशांती, दुःख आणि अशुद्धीचा अनुभव येतो. आणि याच प्रचंड फरकामुळे आत्म्यावर हळूहळू तो गंज चढत जातो. तर मग खरा प्रश्न आता येतो, जर जगाच्या प्रभावामुळे आत्म्यावर हा गंज चढला असेल तर यावर उपाय काय? हा गंज काढून टाकून आत्म्याला पुन्हा त्याच्या मूळ तेजस्वी रूपात कसं आणायचं?
चला, आता उपायाकडे वळूया. या शुद्धीकरणाच्या प्रक्रियेला एक खूप सुंदर नाव दिलं आहे, स्मरणाची अग्नी किंवा योग अग्नी. ही एक इतकी शक्तिशाली मानसिक प्रक्रिया आहे जी आत्म्यावर चढलेल्या सगळ्या अशुद्धींना, त्या गंजाला अक्षरशः जाळून टाकते. आणि ही प्रक्रिया आपण काही सोप्या पायऱ्यांमध्ये समजू शकतो. पहिली पायरी काय? तर स्वतःला या शरीरापासून वेगळं समजायचं. म्हणजे मी हे शरीर नाही, मी एक चैतन्य आत्मा आहे, या एका विचारात स्थिर व्हायचं. मग दुसरी पायरी, त्या सर्वोच्च शुद्ध शक्तीच्या स्रोताशी मनाने जोडलं जायचं, त्याचं स्मरण करायचं. आणि ह्या कनेक्शनमधूनच एक अशी जबरदस्त ऊर्जा तयार होते जी अग्नीसारखं काम करते आणि हळूहळू आत्म्यावरचे ते सगळे नकारात्मक थर जाळून टाकते. आणि हा जो गंज आहे तो काही एका जन्माचा नाहीये. चौऱ्याऐंशी ही संख्या एका खूप मोठ्या प्रवासाचं प्रतीक आहे. असं मानलं जातं की आत्मा तब्बल चौऱ्याऐंशी जन्मांच्या चक्रातून जातो. आणि विचार करा, प्रत्येक जन्मात थोडा थोडा गंज जमा होत जातो आणि आता या चक्राच्या शेवटी त्या सगळ्या जन्मांचा साठलेला गंज उतरवण्याची वेळ आली आहे. बरं, मग जेव्हा ही आंतरिक शुद्धीकरणाची प्रक्रिया होते तेव्हा काय होतं? त्याचे परिणाम काय दिसतात? एक शुद्ध झालेला आत्मा फक्त शांत नाही होत, तर त्याला एक नवीन शक्ती मिळते, एक नवीन उद्देश मिळतो. आणि याचे फायदे खूप खोलवर जाणवतात बरं का. आत्मा आपल्या मूळ सतोप्रधान अवस्थेत, म्हणजे एकदम सर्वोच्च, शुद्ध आणि शक्तिशाली अवस्थेत परत येतो. मग चिंता, भीती या सगळ्या गोष्टी नाहीशा होतात आणि त्यांची जागा घेते आंतरिक शक्ती. इतकंच नाही तर इतरांनाही एक सकारात्मक ऊर्जा देण्याची, त्यांना मदत करण्याची एक नैसर्गिक ताकद आपल्यात येते. चला, आता आपण या चर्चेच्या शेवटच्या आणि खूप महत्त्वाच्या टप्प्यात आलो आहोत. इथे आपण तीन अशी उच्चतत्व पाहणार आहोत जी या मिळवलेल्या आध्यात्मिक अवस्थेला टिकवून ठेवण्यासाठी, स्थिर ठेवण्यासाठी मदत करतात. यातलं पहिलं तत्व आहे वरदान. वरदान म्हणजे काय? तर एक दृष्टिकोन. याचा अर्थ खूप खोल आहे. आपल्या आजूबाजूला कितीही दुःख असो, अशांती असो, गोंधळ असो, त्यात भावनिकरित्या अडकून न पडता एका साक्षीदाराप्रमाणे अलिप्त होऊन त्याकडे पाहणं. असं केल्याने काय होतं? आपण परिस्थितीचे गुलाम नाही तर मालक बनतो आणि मनाची स्थिरता कायम राहते. दुसरा तत्व आहे स्लोगन. हे आपल्याला काय शिकवतं की खरी सेवा फक्त शब्दांनी किंवा कामांनी होत नाही, तर ती आपल्या वृत्तीने होते. आपली शांत, सकारात्मक वृत्ती, ज्याला आपण व्हायब्रेशन्स म्हणू शकतो, ते काहीही न बोलता समोरच्या व्यक्तीवर आणि परिस्थितीवर शब्दांपेक्षा कितीतरी जास्त खोलवर परिणाम करतात. आणि तिसरं सगळ्यात सूक्ष्म तत्व आहे अव्यक्त इशारे.
याचा अर्थ काय? तर आपल्या चेतनेला, आपल्या मनाला एका परफेक्ट शांत अवस्थेवर सेट करणं. कल्पना करा, जसं आपण एखादं मशीन एकदा नीट सेट करतो आणि मग ते आपोआप बरोबर काम करतं, अगदी तसंच. एकदा मनाची अवस्था त्या उच्च स्तरावर स्थिर झाली की मग आपले विचार, आपले शब्द, आपली कामं सगळं आपोआपच श्रेष्ठ आणि सहज होऊन जातं.
आणि शेवटी एक प्रश्न जो आपल्याला विचार करायला लावेल. कल्पना करून बघा, जर आपली प्रत्येक कृती, आपला प्रत्येक शब्द हा अशा एका सहज आंतरिक परिपूर्णतेच्या अवस्थेतून येऊ लागला, तर आपलं आणि आपल्या आजूबाजूच्या सगळ्यांचं आयुष्य किती बदलून जाईल, नाही?
ओम शांती. याचा अर्थ फक्त मी शांत आहे असा होत नाही, तर हा एक अनुभव आहे. हा स्वअनुभव आहे की माझं मूळ स्वरूप, माझं खरं अस्तित्व हेच शांती आहे आणि हाच या संपूर्ण प्रवासाचा सार आहे. ओम शांती.